संत मुक्ताई आपल्या अकराव्या अभंगामध्ये काय म्हणतात बघूया. शुद्ध भाव ज्याचा झाला, दुरी नाही देव त्याला. अवघी साधने हतवटी, मोले मिळत नाही हटी. आहो आपण तैसे व्हावे, अवघे अनुमानुनी घ्यावे. ऐसे केले सद्गुरुनाथे, बाप रुखमा देवी कांते. तेथे कोणी शिकवावे, सार साधुनिया घ्यावे. लढीवाळ मुक्ताबाई, जीव मुद्दल ठाईचे ठाई. तुम्ही तरुण विश्वतारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. तर मुक्ताई म्हणतात की जो शुद्ध भावाचा आहे त्याच्याजवळ ईश्वर आहे, त्याच्यापासून ईश्वर दूर नाही आणि ईश्वर प्राप्तीच्या सर्व गोष्टी ह्या बाजारात मिळत नाही. आपले गुरु निवृत्तीनाथांनी आपल्याला अशा प्रकारचं सर्व ज्ञान दिलेलं आहे. म्हणून तुम्ही सार आसाराचा विचार करावा. तुम्हाला वाटत असेल की मुक्ताई तर माझ्यापेक्षा लहान आहे, मन पण मला ही का उपदेश करत आहे? पण मुक्ताई म्हणतात की ब्रह्मरूप जीव सर्व ठिकाणी आहे आणि म्हणून जगत कल्याणासाठी तुम्ही या ठिकाणी यावं असं मी तुम्हाला समजावत आहे. तर काय म्हणतात? शुद्ध भाव ज्याचा झाला, दुरी नाही देव त्याला. तर ज्याचा भाव शुद्ध आहे त्याच्यापासून देव लांब नाही, तो अगदी जवळ आहे, म्हणजे तो भगवत रूप आहे. अवघी साधने हतवटी, मोले मिळत नाही हटी. तर परमात्मा प्राप्तीची साधने ही बाजारात मिळत नाहीत. अहो आपण तैसे व्हावे, अवघे अनुमानुनी घ्यावे. अहो आपण शुद्ध भावाने देवतारूपी व्हावे आणि त्यांना प्राप्त करून घ्यावे. ऐसे केले सद्गुरुनाथे, बाप रखुमा देवी कांते. तर अशा प्रकारे आपण सद्गुरुनाथ निवृत्तीनाथाचे विचार मनात ठेवावे. तेथे कोणी शिकवावे, सार साधुनिया घ्यावे. तर सारासार विचार तुम्ही या ठिकाणी करावा. लढीवाळ मुक्ताबाई ही का उपदेश करत आहे असं या ठिकाणी वाटतं. तर तुम्ही जगाचा उद्धार करण्यासाठी ताटी उघडा ज्ञानेश्वरा असं मुक्ताबाई या ठिकाणी सांगत असतात. जगत कल्याणासाठी मुक्ताईने ज्ञानेश्वराला आपल्या ह्या अकरा अभंगामधून खूप छान पद्धतीने समजावून सांगितलेलं आहे. रामकृष्ण हरी.